हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. भाजीपाला आलेला आहे, मन्नू आणि मयूरही दोघे आले आणि उद्यासाठी लागणारा बराचसा भाजीपाला आला गेलेला आहे. केळीचे पा अख्खं बघा गंगाफळ म्हटलं ना मी, पूर्ण आणलं जाईल, फळ पूर्ण आणलं गेलंय, हार फुलं आणि आमच्यासाठी खाऊ पण आणलाय. वडापाव खाल्लाय, अक्षरशः याला रडायला आलाय. आमचा वडापाव राहिलाय, मन्नू भैया आलाय. हा तुम्ही काय खाऊन आले बाहेरून? आडापाव वडापाव आम्ही पण खाणार आहे, आपल्यासाठी पण आणलाय, खाऊया आपण. थांब मी आलीच. छोटीच झालं आमच्या टीव्ही सुरू. पोरा व्यवस्थित काम करा. हा मन्नू आला आमचा, आज सरप्राईज दिला मन्नूने सकाळी सकाळी, पण झोपेतच असल्यामुळे सरप्राईज छान वाटलं मला. वा वा मस्त. आता पोरांचे कामं चालले. इकडची जी जागा मोठी आहे अन्न बनवण्यासाठीची, आता उद्या लागेलच ही, मग ते सगळं स्वच्छ करतात ते. आज मी तुम्हाला म्हटलं ना वडापाव आलेला आहे, मग मस्त आता बाकीचे जण कुस्करा केलेला आहे, ते कुस्करा खाणार आहे आणि आम्ही खाणार आहोत वडापाव. शंभूराजांचा आमचा नाश्ता झाला, शंभूराजांनी आज कुस्करा खाल्लाय, तो या वडापाव खायला.
नाही तुम्ही घ्या टेस्ट.
काय करतो शंभू? म्याऊ आली म्याऊ.
काहीतरी सांगतोय तो.
हम्म पाणी भात लागतोय तो बिचारा. काकू बॅक टू वर्क. नाश्ता झालाय आमचा, पुन्हा आपल्या आपल्या ठिकाणी येऊन गेलेलो आहोत. हे आहे सगळं मेटकुटाचं बारीक करायला ठेवलेलं आहे. ही आहे तिळाची शेंगदाणे आणि खोबऱ्याची चटणी आणि पंचामृत वगैरेसाठी सगळं हे आता तीळ आणि दाण्याचा कूट करून ठेवायचा आहे. आता काकूचं काम चाललंय सगळं बारीक करून ठेवणे. बाहेर हे सगळं असं झाडून तर झालंच होतं, पॅक करूनही झालेलं आहे. हे आता पोरं सगळे काम करतात, ते काही जायचं होतं ते झालं. शंभूराजांचा आमचा वेगळा गोंधळ चाललाय या सगळ्यांमध्ये, मध्ये मध्ये करणं चाललंय, पाहून घ्या. आज अशी साधी सिंपल रांगोळी काढली आहे मी. सो गाईस लग्नाची तयारी तर चालूच आहे, मात्र याबरोबरच एक सुंदरसा रील करायचा आहे कार्डशीट पेपरचा. म्हटलं सगळ्या फॅमिली आल्यानंतर असा सुंदर रील आपण करणार आहोत. तर आणि आज जायचं आहे आम्हाला लग्नाला, आमच्या गल्लीतलंच लग्न आहे. सो आता मी तयारी करते लग्नाला जाण्यासाठी आणि हा रील यावर ताई लिहून ठेवणार आहे. हा रील लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल. आणि आम्ही सगळेजण चाललेलो आहोत लग्नाच्या ठिकाणी. सो चला. वा वा खाल्ला गेला पुढे, बापरे शाणे. सो लग्नाला आलेलो आहोत आणि अजून नवरदेवाची वरात आलेली नाहीये.
आता ना आपण भेटूयात आपल्या जेठालाल आणि सुंदरलालला. काय म्हणता जेठालाल सुंदरलाल? काय म्हणता म्हटलं जेठालाल सुंदरलाल? हो गया, चालू द्या.
व्यवस्थित. बिचारे अथर्वचे हाल झाले.
काय तर का बरं
काय करतात ना, तिखट तिखट तिखट.
नुसते गुलाबजाम खाऊ ना अथर्व, नुसते गुलाबजाम आणायचे होते ना मग. किती गुलाबजामवर बत्ती मारायची मग. सुंदरलाल आणि जेठालालला तर अतिशय आवडलं असेल.
मस्त होता.
<laughs> चला आमचं झालंय दोघींच. काकूचं लॉ ऑफ अट्रॅक्शन इतकं छान आहे. काकूच्या डोक्यात चाललं होतं भरीत खायचं आणि लग्नाच्या ठिकाणी काकूने भरीत खाल्लेलं आहे आणि जेवण अतिशय छान होतं. जरा तिखट असल्याने आमच्या या भावाचे हाल होऊन गेले. अर्धा किलो साखर, पिठी साखर आपल्या लग्नात घेऊन घ्या.
एक डब्बा भरून ठेव आता.
हा म्हणजे माझ्या धीराला तिखट लागते, काय खाऊ, भात खाऊ, हे खाऊ, त्याच
हा, मला ते वहिनी वहिनीचं काम आहे. एक पिशवी कॅरी करा आता. तूप साखर पोळी दिराला मिळते की नाही, एक वेळ प्रतिकरावांना नाही मिळाली.
नाही मी आली झालं, माझा धीर उपाशी राहिला नाही पाहिजे. <laughs> चला गाडी कुठे आपा. सो आज मस्त जेवण होतं, भरीत, नंतर मिक्स व्हेज, गुलाबजाम. जास्त झालं. हे पाय जेठालाल, जेठालाल दाखवा. हे या जेठालालची तोंड दिसायला लागली, सुंदरलालची तर आहेच आहे. आणि हे बारके भाऊ किती खा, काही फरकच पडत नाही. <laughs> सो चला घरी जातोय. आम्ही आलो होतो दीडला. आम्हाला वाटलं आम्हाला उशीर होऊन गेला असेल, कारण बारा वीसचं लग्न होतं. मात्र लग्न लागलं, लग्न लागलं कितीला काकू? अडीच वाजता लग्न लागलं, त्यामुळे आम्ही जेवलो तीनला.
तेव्हा हा अडीचला लग्न लागलं.
हो आणा गाडी आणा.
पिल्ला भरतावा लिंबू कांद्यासोबत धबधब.
अशी मजा आहे, कारण हे खानदेशी आहेत ना, खानदेशी ना झणझणीतच पाहिजे असतं, है ना रे?
आणि मी मी मग अभि अरे अथर्व बोलला मला,
मग काय तो
हा
म्हणे तुमच्या लग्नात येईन म्हणे असं, नाही तर आपले माझे पप्पा तर उठूनच उभे राहतील म्हणे.
नाही, त्याने जरी खाऊन घेतलं तर ते खातच नाही. ते डाळ भात खातात आणि घरी येतात, खातच नाही ते बिलकुल.
काय आहे ना, एमपीतल्या लोकांना सवय आहे गोड जास्त खाण्याची, त्यामुळे त्यांना असं झणझणीत झणझणीत ना असं चालत नाही. आमच्या मामाकडे पण असे झणझणीत पदार्थ जे आम्ही भुसावर खातो ते अजिबात चालत नाही. तिथे थोडंसं लाईट, थोडं तिखट आणि गोड जास्त. गुलाबजाम म्हणून मी अथर्वला म्हटलं की गुलाबजाम हाणायचे मस्त पैकी. अरे हाणून घ्यायचे बोटभर गुलाबजाम हाणू शकतो आम्ही. अरे आपण किती आणले मग?
नाही, मी घेतलीच नाही.
अरे आम्ही एकच गुलाबजाम खाल्ला, मला गेलाच नाही.
बरीच भाकरी होती, त्यामुळे गुलाबजामची वेळ आलीच नाही.
आणि छोल्याची भाजीला तर मी टच सुद्धा केला नाही आज.
म्हणजे दुर्लक्षित गुलाबजाम होते.
छोले आणि हा दुर्ल हे एकट्यावर खाऊ नाही शकलो आज गुलाबजामुन.
गुलाबजाम नाही, आणि तो मोठा साईज होता जरा कालाजाम, त्यामुळे एकच गेलाय. आणि बेस्ट.
करडाची पुरी होती ना मस्त.
आता जेवण झाले, आम्ही सगळेजण निघालेलो आहोत आता फटाके घेण्यासाठी. हे फटाके आम्हाला लग्नाच्या दिवशी लागणार आहे. मस्त लड वगैरे घ्यायची आहे. हे पोरं याच्यासाठी तयार आहेत की चला. अ? कुठे ब्लास्ट घे, तीन घेऊन घेते ब्लास्टचे. थांब आधी लड घेऊ दे. ही एका लड,
हा, एक हजार.
दोन लड घेऊ आपण. आज जे असतात ना हे घेण्यासाठी. वन टू घे, दोन चार घेऊन टाक ना.
हे विचार त्याला, हे विचार तिघे हिरो.
घेतले?
दोन दे हे वरती पाहिजे आपल्याला.
अजून घे रे दोन. नाही स्काय शॉट नको आपलं लग्न काही. हा घेऊन टाक, घेऊन टाक, चल घे घे रे घे. हा घे, हे दोन घे. म्हणून चारही वेगळे वेगळे घे ना भाऊ. चार येतं, काही फरक असतो का याच्यामध्ये? मग घे ना चारही वेगळे वेगळे, सारखे कशाला घेतो? आणि इथे पाय हे चाललेलं आहे लड घेणं.
एक चार चार कशाला, एक एंट्रीला.
दोन घे ना मग लड. आणि हे ब्लास्ट घेऊ दे. फटाक्यांच्या फॅक्टरीमध्ये सिक्स्टी शॉट्स लड आणि हे दोघं भावांनी घेतली आहे. काय म्हणताय याला?
चमकी गुलाबवाला आणि एक चमकी.
आणि हा एक गुलाब चमकी, त्यानंतर पेपर शॉट काय म्हणतात ते आहे. उभे राहा जवळ व्यवस्थित.
फोटो काढ, एक उलटी पकडली उलटी.
आज निवडणुकीचे निकाल होते ना, सगळेजण गुलाल घेऊन आलेले आहेत. कुठल्या पक्षाचे माहित नाही, बट त्यांनी पोतभर फटाके घेतलेत. ते कशाला आंटी लग्न आपल्याकडे.
ते नाही आणणार, ते नाही आणणार.
हे बघा, हे जे ट्विस्टर घेतलं त्याला आम्ही आतापर्यंत शॉर्ट शॉर्ट्स म्हणत होते. दोन ते मला हवेत गुलाबवाले, बाकीचे तुम्ही तुम्हाला काय करायचं ते करा. आणि मयूरने एक आयडिया सांगितले. काय मयूर आयडिया?
खाली स्टेजवरचा गोळा करू फुटल्यानंतर आणि तेच फेकू.
आणि पुन्हा तेच फोडायचं, ते उधळायचे अंगावर. म्हणजे हे काम मयूर करणार आहे ते. काय वाटतं?
कोण आहे रे मागे?
चलो बर का नाही, मयूर गोळा करायचं काम करणार आहे आणि त्याचा भाचा मयंक नावाचा गोळा करून देईल त्याला.
तिकडनं चाललाय.
तो गोळा करेन आणि मी पोत्यात भरणार आहे.
वा करा. काकू सुस्ती यायला लागली बरीच काऊन.
मला तर झोपेना आता.
तुला तर कधी येत नाही रे, तू तर खाल्ला की झोपतो.
आता मी झोपेल.
दादा हॅलो, आम्ही घरी आलेलो आहोत. तर काही वेगळं काम चाललंय. स्वप्नील काका नुकते चालले, आत्या वगैरे आता येणार. मनू आणि यांचं चाललेलं आहे पाणी भरण्याचं काम का ते खाली करायचं आहे
पाण्याची टाकी खाली करायचं काम.
का पण?
बॉडी कशी बनणार टाकी खाली नाही केली तर?
हो काही पण रिकाम सांग ना, का करताय खाली?
टाकीमध्ये पाणी जास्त, मुलं मस्ती करतात ना, पाणी घेतो ना.
हा असं आहे का? सो चलने दो तुम काम. आणि लाइटिंग पुन्हा चालू झालेली आहे. चला कीर्तीताई आलाय आज.
बंद करावं लागेल.
प्रांजलला सुट्टी आहे आता मावशीच्या लग्नाच्या, मस्त मज्जा करायची.
चला आरामात जेवण करा. आत्या आलेल्या आहेत नाशिकच्या, पंत मामा आले आणि आता हे सगळेजण जेवण करताय. जेवा जेवा, आरामात जेवा. मामा आलेला आहे आणि मयूर मामा खाऊ घालणार आहे आज अन्न. वा
धन्य झाला तो जन्म.
काय धन्य मामा, धन्य झाला. आणि आज आहे काय, आज आज काय आहे?
काय आज काय आहे आज?
कालभैरव अष्टमी आहे आणि आप्पाचा हॅपी बर्थडे असतो तिथीने.
माझा तिथून वाढदिवस.
सो हॅपी बर्थडे आप्पा.
Thank you very much, thank you.
या जेवायला. आज गंगाफळची भाजी, आवळ्याचं लोणचं आणि हे पहिली गँग झाली. आता ही आमची पोरांची गँग बसली आहे सगळेजण. जेवा जेवा. बाई जेवण वगैरे सगळं छान झालेलं आहे आणि नवरीबाई बसलेली आहे. आणि काय व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या. आहे कुळाचार, सकाळी लवकर उठायचं आहे आणि उद्यापासून आमच्या घरी कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघताय त्यावेळेला हे सगळे कार्यक्रम झालेले असतील, पण तुम्हाला आमचे व्हिडिओ असेच बघायचे असतील छान छान तर आमच्याबरोबर कंटिन्यू राहा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.